नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात स्वस्त आणि मस्त फळ केळ याविषयी. केळी खाल्ल्याने खरंच खूप आश्चर्यकारक असे फायदे होतात. रशियाच्या वैज्ञानिकांनी शोध करून हे सांगितले आहे की केळ खाण्याने शरीराचा विकास चांगल्या प्रकारे होतो. ब्रिटनच्या एस्टन विश्वविद्यालयाच्या वैज्ञानिकांनी गहन संशोधनानंतर हे घोषित केले आहे की पोटाच्या अल्सरसाठी केळाच्या तुलनेत अन्य कोणतीच औषधी नाही. प्राचीन चीनमध्ये केळ कावीळ, डोकेदुखी आणि पोटाच्या काही आजारांसाठी कामी येत असे. आयुर्वेदाच्या अनुसार पिकलेले केळ थंड, रुचिकारक, पुष्टिकारक, वीर्यवर्धक, रक्तविकारनाशक, स्नायुवर्धक, रक्तपित्त दूर करणारे, प्रदर व नेत्ररोग दूर करणारे आहे. उच्च रक्तदाब नियंत्रणासाठी आवश्यक पोटॅशियम असलेल्या केळामध्ये व्हिटॅमिन ए, बी तसेच सी सुद्धा असते. दूध पिणाऱ्या शिशूसाठी दररोज व्हिटॅमिन सी, नियासिन, राईबोफ्लेविन आणि थायमिनच्या जितक्या मात्रेची आवश्यकता असते त्याच्या 1/4 केळातूनच मिळते. केळामध्ये सोडियम कमी असते. यामध्ये कोलेस्टेरॉल बिलकुल नसते. यामध्ये सफरचंदापेक्षा 1.5 पट अधिक नैसर्गिक शर्करा 50% असते. म्हणून केळ सर्वात अधिक सहजपणे पचणारे फळ आहे. केळ रक्ताची क्षारीयता वाढवून अम्लताजन्य रोगांना दूर करते, कारण यामध्ये अम्लताविरोधी तत्व पोटॅशियम, सोडियम, मॅग्नेशियम असतात. चरक ऋषींच्या अनुसार भोजन केल्यानंतर केळाचे सेवन करण्याने शरीर सदैव निरोगी राखले जाते. तर अशा प्रकारे केळ खाण्याचे खूपच चांगल्या प्रकारे फायदे होतात. त्यामुळे आपण दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आहारामध्ये केळाचा या फळाचा समावेश केला पाहिजे. तर मित्रांनो, केळाविषयी आपण माहिती जाणून घेतलेली आहे आणि हे सर्वत्र मिळणारे फळ आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.